नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणते राज्य हे भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्लांटचे ठिकाण ठरलेलं आहे? बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्य हे या ठिकाणी भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्लांटचे या ठिकाणी ठिकाण ठरलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन नवीन जोडण्यांसह केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील नवरत्न उपक्रमांकाची या ठिकाणी एकूण संख्या किती झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. सिंपल गोष्ट आहे. प्रश्न काय विचारलेला आहे तर जे काही नवरत्न कंपनी असतात त्या या ठिकाणी एकूण किती झालेल्या आहेत? तर टोटल भारतामध्ये या ठिकाणी सव्वीस या ठिकाणी नवरत्न कंपन्यांना दर्जा मिळालेला आहे. लक्षात घ्या, लेटेस्ट दोन कंपन्यांना या ठिकाणी हा दर्जा देण्यात आलेला आहे. त्याच्यातील पंचवीसाव्या नवरत्नाचा या ठिकाणी दर्जा देण्यात आलेला आहे I R F C या कंपनीला, इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन असा त्याचा फुलफॉर्म आहे. आणि सव्वीसावा जो काही नवरत्न कंपनीचा जो काही दर्जा आहे तो या ठिकाणी I R C T सीला देण्यात आलेला आहे. Indian Railway Catering and Tourism Corporation असा याचा फुलफॉर्म होतो. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या. सरकार सर्व सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे या ठिकाणी वर्गीकरण तीन वेगवेगळ्या श्रेणींमध्ये करतं, जसं की महारत्न, त्यानंतर नवरत्न आणि मिनिरत्न. ठीक आहे, आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या. शासनाने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये नवरत्न योजना या ठिकाणी सुरू केलेली होती. क्लिअर? तर या ठिकाणी दोन नवीन या ठिकाणी कंपन्यांना नवरत्नाचा या ठिकाणी दर्जा देण्यात आलेला आहे. ठीक आहे, नवरत्नाचा दर्जा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. जागतिक अर्थव्यवस्थेच्या क्रमवारीमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी पाचवा क्रमांक आहे. कशामध्ये? तर जागतिक अर्थव्यवस्थेच्या क्रमवारीमध्ये भारताचा पाचवा क्रमांक आहे. ठीक आहे, याच ठिकाणी आपण जे काही रँकिंग आहे त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. पहा, पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका, ज्याची या ठिकाणी टोटल जी डी पी आहे तीस पूर्णांक चौतीस trillion U S D dollar. या ठिकाणी दोन नंबरला आहे चायना, ज्याची जी डी पी आहे जवळपास एकोणीस पूर्णांक त्रेपन्न trillion U S D dollar.
तीन नंबरला आहे जर्मनी, त्याची डी जी डी पी आहे चार पूर्णांक ब्याण्णव trillion U S D dollar. चार नंबरला आहे जपान आणि पाच नंबरला आहे भारत, या ठिकाणी चार पूर्णांक सत्तावीस trillion U S D dollar सकट. ठीक आहे, या ठिकाणी अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, दोन हजार पंचवीसचं जे काही प्रोजेक्टेड रिअल जी डी पीचं जे काही पर्सेंटेज चेंज या ठिकाणी सांगण्यात आलं आहे भारतासाठी, तो सहा पूर्णांक पाच टक्के एवढा या ठिकाणी अंदाज वर्तवला जात आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. इंडोर शॉट पी मध्ये सोळा मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कृष्णा जयशंकर असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी कृष्णा जयशंकर या या ठिकाणी पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहेत इंडोर शॉट पी मध्ये सोळा मीटर पार करणाऱ्या. क्लिअर. या ठिकाणी प्रश्न आहे प्रथम महिलाबद्दल, भारतीय महिलाबद्दल. तर लगेच भारतातील लेटेस्ट जे काय प्रथम प्रथम या ठिकाणी महिला नियुक्त झाल्या असतील किंवा महिला या ठिकाणी प्रथम प्रथम काहीतरी त्यांनी रेकॉर्ड तयार केला असेल त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक बनलेल्या आहेत साधना न-, सक्सेना नायर. दुसरा पॉईंट लिहून घ्या, भारताच्या स्वदेशी बनावटीच्या एल सी ए तेजस लढाऊ विमानांचे संचालन करणाऱ्या एलिट अठरा फ्लाइंग बुलेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला फायटर पायलट या ठिकाणी बनले आहेत मोहना सिंग. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत आरती सरीन. त्यानंतर या ठिकाणी पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत आरती सरीन. त्यानंतर व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी ती भारतातील सर्वात तरुण पायलट बनले आहेत समायरा हुल्लूर. ओडीआयमध्ये दोन वेळेस सहा विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली आहे दीप्ती शर्मा. त्यानंतर इंडोर शॉट पी मध्ये सोळा मीटर पार करणारी पहिली म-, भारतीय महिला ठरल्या आहेत कृष्णा जयशंकर. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म वाइब्स कोठे विकसित करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मायक्रोसॉफ्टच्या मदतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आधारित प्रोजेक्ट फार्म या ठिकाणी वाइब्स महाराष्ट्रामध्ये विकसित करण्यात आला आहे. पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये कोठे असं विचारलं तर बारामती या ठिकाणी. दोन पॉईंट लिहून घ्या, बारामतीतील ऊस शेतीवर प्रामुख्याने लक्ष केंद्रित करण्यासाठी या ठिकाणी हे ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म वाइब्स या ठिकाणी विकसित करण्यात आले आहेत. याचा जो काही इम्पॅक्ट असणार आहे, प्रभाव असणार आहे तो लिहून घ्या. ए आय आधारित अंतर्दृष्टीद्वारे पीक उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ करण्यासाठी, खतांचा वापर कमी करण्यासाठी आणि पाण्याचे संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी अहवालाच्या अंतर्गत माहिती देण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी ए आय आधारित बद्दल गोष्टीबद्दल बोलण्यात आलं तर ए आयच्या संदर्भात बाकी काही महत्त्वाचे जे काही लेटेस्ट करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, पहिली ए I city या ठिकाणी बनणार आहे लखनौ शहर. ए आय आणि रोबोटिक्स पार्क या ठिकाणी बनण्यात येणार आहे आर्ट पार्क नावाने बेंगलोरमध्ये. रिलायन्सच्या ए आय चॅटबॉटचे नाव आहे हनुमान.
ग्रामीण भागासाठी ए I chatbot जुगलबंदी लॉन्च केला आहे मायक्रोसॉफ्टने. Generative A I platform Topaz हे या ठिकाणी लॉन्च केलं आहे इन्फोसिसने. Russia A I chatbot launch केला आहे गिगाचॅटने. Google A I chatbot launch केला आहे ज्याचं नाव आहे Bard. Artificial intelligence global forum भरवण्यात आलं लेटेस्टवालं सेओल या ठिकाणी आणि मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म वाईब्स या ठिकाणी विकसित करण्यात आलं आहे महाराष्ट्रातील या ठिकाणी बारामती शहराच्या अंतर्गत. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने सूट S U I T म्हणजेच काय solar ultra violet imaging telescope या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे, विकसित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक D I U C double A या या ठिकाणी संस्थेने solar ultra violet imaging telescope या ठिकाणी विकसित केलेला आहे. आणि हे जे काय I U C double A आहे याचा फुल फॉर्म काय आहे तर लिहून घ्या, Inter University Centre for Astronomy and Astrophysics या ठिकाणी असा याचा फुल फॉर्म आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे जे काही सूट आहे solar ultra violet imaging telescope हे इस्रोच्या आदित्य एल वन वरील रिमोट सेन्सिंग पेलोड आहे, जे जे भारताचे पहिले सौर मिशन आहे. या ठिकाणी दुसरा पॉईंट लिहून घ्या, दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी हे अभियान सुरू करण्यात आलं होतं. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, हे जे काही सूट आहे ते जेट्स, फ्लेअर्स, फिलामेंट उत्क्रांती आणि उद्रेकांवर लक्ष केंद्रित करून सौर वातावरणाच्या गतिशीलतेचा अभ्यास करतं. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, फिला दोन हजार पंचवीस मध्ये उत्कृष्टता पुरस्काराचे प्रतीक म्हणून कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जय शहा यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फिला दोन हजार पंचवीस मध्ये उत्कृष्टता पुरस्काराचे प्रतीक म्हणून या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. कशामध्ये? तर फिला दोन हजार पंचवीस मध्ये. फिलाचा फुल फॉर्म आहे फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड्स. याची या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये चौदावी आवृत्ती होती. त्याच्यामध्ये I C सीचे सर्वात तरुण अध्यक्ष, बरोबर, youngest chairman of I C C Jay Shah यांना या ठिकाणी हा पुरस्कार क्रिकेट प्रशासनातील त्यांच्या अपवादात्मक योगदानाबद्दल आणि स्पोमध्ये स्पोर्ट्समध्ये नाविन्य आणि सर्वसमावेशकता चालविण्याच्या त्यांच्या भूमिकेची दखल घेण्यासाठी किंवा भूमिकेची दखल घेत या ठिकाणी या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. क्लिअर? पर्याय क्रमांक सी जय शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच बाकीच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या. पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेमन यांना, महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस पृथ्वीराज मोहोळ यांना, जागतिक शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना, विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस रावसाहेब रंगराव बोराडे यांना आणि फिला दोन हजार पंचवीसमध्ये उत्कृष्टता पुरस्काराचे प्रतीकने सन्मानित करण्यात आलं जय शहा यांना. पुढचा प्रश्न, गोल्ड कार्ड नावाचं इमिग्रेशन जो काही इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आला होता डोनाल्ड ट्रम्प यांच्याद्वारे, या उपक्रमाअंतर्गत यू एस एमध्ये कायमस्वरूपी निवासस्थान मिळवण्यासाठी किमान किती गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी नेसेसरी आहे, आवश्यक आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाच दशलक्ष यू एस डी डॉलर. जवळपास या ठिकाणी पंच्याऐंशी रुपये या ठिकाणी एक डॉलरची प्राइस चालू आहे. आपल्या भारतीय करन्सीमध्ये जर विचार करायचा म्हटलं तर जवळपास चार ते सव्वा चार कोटी रुपये या ठिकाणी किमान गुंतवणूक आवश्यक आहे. कशासाठी? तर या ठिकाणी या यू एस एमध्ये कायमस्वरूपी निवासस्थान मिळवण्यासाठी. ठीक आहे. गोल्ड कार्ड अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतेच जाहीर केलेले आहे, ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, थल्लिकी वंदनम नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी ही योजना सुरू केलेली आहे, ज्या योजनेचं नाव आहे थल्लिकी वंदनम. ठीक आहे. कशासाठी? तर आर्थिकदृष्ट्या अस्थिर कुटुंबातील विद्यार्थ्यांना आधार देण्यासाठी ही थल्लिकी वंदनम नावाची योजना सुरू केली आहे. ही योजना इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आर्थिक चिंता न करता त्यांचे शिक्षण सुरू ठेवण्यासाठी मदत करणार आहे. बरोबर. तर योजनेचं नाव आहे थल्लिकी वंदनम, सुरू करण्यात आली आहे आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या. सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हे देखील आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच प्राणी कल्याणासाठी दिला जाणारा भारतातील सर्वोच्च प्राणी मित्र राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राधे कृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, राधे कृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्ट या ठिकाणी यांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा जो काही प्राणी मित्र पुरस्कार आहे तो एकोणीसशे सहासष्ट पासून देण्यास सुरुवात झालेली आहे आणि या राधे कृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टला हा पुरस्कार का देण्यात आला तर प्राणी कल्याणासाठी त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या नियामक संस्थेने कॉर्पोरेट बॉन्ड्ससाठी बॉन्ड सेंट्रल नावाचे केंद्रीकृत डेटाबेस पोर्टल सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी सेबी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, एक पॉईंट लिहून घ्या. मार्केट रेग्युलेटर सेबीने अशा सिक्युरिटी जवळील माहितीचा एकच अस्सल स्रोत तयार करण्यासाठी कॉर्पोरेट बॉन्डसाठी केंद्रीयकृत डेटाबेस पोर्टल सुरू केलं आहे.
बॉन्ड सेंट्रल नावाचे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, भारतामध्ये जारी केलेल्या कॉर्पोरेट बॉन्ड्सवरील माहितीच्या अस्सल स्रोतांसाठी एकच व्यासपीठ तयार करणे हा या बॉन्ड सेंट्रल नावाच्या केंद्रीकृत डेटाबेस पोर्टलचा मागचा उद्दिष्ट आहे. कोणी सुरू केलं आहे? सेबीने. या ठिकाणी सेबीबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आणि मुख्यालय आहे मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी. मला फक्त कमेंट करून सांगा, सेबीचे जे काही नवीन चेअरमॅन बदल बनलेले आहेत, या ठिकाणी अध्यक्ष बनले आहेत, त्यांचं नाव काय आहे एवढंच तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आज थोडीशी सर्दी झालेली आहे, कंटिन्यू शिंका येत आहेत, तुम्हाला ते रेकॉर्डिंगमध्ये दिसत नसेल, मी ते या ठिकाणी कट केलेलं आहे, म्हणूनच माझ्या बोलण्यामध्ये थोडंसं ततमम ततमम होत आहे, बरोबर, कंटिन्यू मला बोलता येत नाहीये. ठीक आहे, काय हरकत नाही, कन्सिस्टन्सी ठेवणं हे महत्त्वाचं आहे. लिहून घ्या, बी आर ओ म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन या ठिकाणी हे जे काही ऑर्गनायझेशन आहे ते कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतं? तर पर्याय क्रमांक बी संरक्षण मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स, डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत बी आर ओ काम करतं. या ठिकाणी ही न्यूज का महत्त्वाची आहे तर लिहून घ्या, अलीकडेच उत्तराखंडमधील चमोली जिल्ह्यातील माना या ठिकाणी हिमस्खलनातून या ठिकाणी चौदा बी आर ओ कामगारांना नुकतेच वाचवण्यात आलेलं आहे. ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. आणि या ठिकाणी एका गावाबद्दल वर्णन करण्यात आलं आहे, माना गाव कुठे आहे? उत्तराखंड. अजून एक गोष्ट लिहून घ्या त्या गावाबद्दल, तर उत्तराखंडमधील माना आता शेवटचे नाही तर देशातील पहिले गाव आहे असं देखील या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. बी आर ओ म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल सीमा रस्ते संघटना. स्थापना झाली सात मे एकोणीसशे साठला. संस्थापक होते जवाहरलाल नेहरू, महासंचालक आहेत लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन, मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी. पाहूया शेवटचा प्रश्न, सौर फ्लेअर कर्नलची पहिली प्रतिमा कोणत्या उपग्रहाने घेतलेली आहे? तर पर्याय क्रमांक A, A for Aditya L one, जे की आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी लॉन्च केलेलं होतं. तर या ठिकाणी सौर फ्लेअर कर्नलची पहिली प्रतिमा या उपग्रहाने घेतलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, आदित्य एल वन हा भारताचा पहिला सौर निरीक्षण उपग्रह आहे जो इस्रोने या ठिकाणी सूर्याच्या अभ्यासासाठी पाठवलेला आहे. हा उपग्रह सूर्याच्या अभ्यासासाठी दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी प्रक्षेपित करण्यात आलेला होता. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे रेल्वे स्थानक कोणते ठरलेले आहे? धोलेरा, गुवाहाटी, पुणे की जयपूर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस.
तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?